नमस्कार. तर आज म्हण घेऊया, करायला गेलो एक अन झाले भलतेच. अर्थ इतका सोपा आहे, काहीतरी चांगलं करायला जावं पण त्याचे अपेक्षित परिणाम न मिळणं. आता मध्यंतरी काय झालं, मी आणि माझी एक मैत्रीण आम्ही बऱ्याच जणांच्याकडे जाऊन त्यांना जास्तीचं झालेलं धान्य, कपडे, भांडी कुंडी, वह्या पुस्तकं गोळा केली आणि अनाथाश्रमात नेऊन दिली. अहो पण अनाथाश्रमातले लोक म्हणले आम्हाला एवढं नकोच आहे, आणि अक्षरशः त्यांनी आमच्या देखत ते कपडे आणि हे टाकून दिले. आमच्या ओळखीचे एक शेतकरी आहेत बरं का, त्यांनी एक नवीन तांदूळाची जात लावली. त्यांना उत्पादन तर भरघोस मिळालं, परंतु त्यांना पाहिजे तसा स्वाद किंवा सुगंध किंवा चव त्या तांदूळात नव्हती. पारंपरिक पद्धतीतच ती चव त्यांना मिळत होती. करायला गेलो एक अन झाले भलतेच. उदाहरण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.